नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी जे आहे शेतकऱ्यांना खूप जास्त त्रास गेला तो म्हणजे तण नियंत्रणाचा. ठीक आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांकडून जे आहे तण नियंत्रण हे झालं नाही, कारण जे आहे बरेचसे आहे मजूर मिळाले नाही कोणाला, त्यानंतर वातावरणाने साथ दिली नाही. ठीक आहे, सतत पाऊस जे आहे यावर्षी चालत राहिला आणि लोकांच्या शेतात जे आहे हे तण तर हे निघतच राहतं. ठीक आहे, आपण कितीही मारा दरवर्षी जे आहे मातीतून निघतेच, कुठून निघते हे कोणालाच अजून ठाऊक नाही आहे. ठीक आहे, आपण तुम्हाला हे सांगणार नाही की हे मारा म्हणून, पण त्याचे रिझल्ट सहित तुम्हाला जे आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला जे आहे खूप जास्त जे आहे यामधून खूप फायदा होणार. ठीक आहे, कारण जे मोठे मोठे शेतकरी आहे, हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, खूप चांगली तुम्हाला यामधून माहिती मिळणार आहे. केन्याला जे आहे शेतकरी इतके त्रासून गेले आहे की विचारू नका. ठीक आहे, तर त्या केन्यासाठी जे आपण एकदम स्पेशलिस्ट आणला आहे आणि ते तुम्हाला मी सुरुवातीला दाखवणार आहे की केन्याला आपण एकदम 12 तासात, ठीक आहे, लक्षात ठेवा माझा शब्द, 12 तास, 12 तासात तुम्हाला तो केना त्या जमिनीवर होता काय हे सुद्धा तुम्हाला दिसणार नाही. ठीक आहे, तर तुम्हाला मी पहिले ते दाखवतो त्याचे रिझल्ट. मित्रांनो इथे बघा, बेडवर आपण तुरीचे जे लागवण केली होती, पण तुरीच्या बाजूनी जे आहे खूप जास्त म्हणजे अति एकदम तुम्ही विचारही करू शकत नाही इतका जो केना निघाला होता. पण मित्रांनो आपण त्या केन्याला तुमच्यासमोर प्रॅक्टिकली जे आपण एकदम दाखवणार आहे मित्रांनो, त्यासाठी जे पहिले आपल्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करून घ्या. ठीक आहे, तर मित्रांनो इथे बघा, मित्रांनो हे बघा खूप जास्त जे असा केना निघाला होता. ठीक आहे, तर या केन्याला जे मित्रांनो आपण पूर्ण प्रकारे जे आहे बंदोबस्त हे आहे केलेला आहे आणि ते म्हणजे या पिकाला न डॅमेज करता, त्यानंतर जमिनीला जे आपण न दूषित करता. ठीक आहे, इथे बघू शकता पूर्ण प्रकारे झाड जे आहे हे हिरवं आहे, सोयाबीनसुद्धा हिरवं आहे, पण जो केना आहे मधातला तो पूर्ण प्रकारे खतम झालेला आहे. अरे बापरे मित्रांनो, इथे बघा सोयाबीन आपली अळी दिसली आहे. वाव मित्रांनो, आता जे आपल्याला सोयाबीनवर फवारणी करावी लागणार. मित्रांनो ते आपण जे आहे फवारणी केला मित्रांनो ते म्हणजे पॅराकॉट डायक्लोराईड. ठीक आहे, हा जो आहे मित्रांनो एक कंटेंट आहे जो ग्रामक झोनमध्ये किंवा बरेचसे आता नवीन औषध आली असेल, ग्रामक झोन म्हणून जे आहे लोक याला जे आहे फेमस करून टाकलेलं आहे ग्रामक झोन. ठीक आहे, तर यामध्ये जो घटक आहे पॅराकॉट डायक्लोराईड मित्रांनो, त्या घटकने इथे आपण जे 120 ते 110, 110 ते 120 ml प्रतिपंप, त्यानंतर त्यामध्ये थोडासा युरिया आपण जे यामध्ये मिक्स करून जे आहे ही फवारणी घेतलेली आहे. फक्त गवतवर्गीय जे पीक आहे यावर यांनी म्हणजे रिझल्ट जो आपल्याला याने कमी येतो. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला जे गवत जास्त असेल तर तुम्ही राऊंडअप तिथे मारू शकता, पण राऊंडअपने जे आहे 100% असा रिझल्ट केन्यावर येत नाही. कुठे कुठे ज्या केना मरतोसुद्धा, कुठे कुठे राऊंडअपने मरतसुद्धा नाही. ठीक आहे, पण इथे ग्रामक झोननं जे हा पूर्ण प्रकारे खाक होतो. ठीक आहे, जरी जिवंत झाला मित्रांनो पण तात्पुरता जो हा उपाय जो आहे हा आहे. ठीक आहे, सध्यापर्यंत जे आपल्याला जिवंत होताना दिसणार नाही, दिसत नाही आहे याची परिस्थिती, पण मे बी इन फ्युचर जर झालं तरी मित्रांनो आपल्याला रिझल्ट जे आहे त्याचा खूप चांगला आलेला आहे असं आपण म्हणू शकतो. कारण आता जे सोयाबीन पूर्ण प्रकारे झाकलेलं आहे, आता यामध्ये जे आहे तण पुन्हा उगवणार नाही जोपर्यंत यामध्ये, कारण हवा लागणार नाही त्यामुळे. यांनी जे आहे फायदा काय होणार आता बघा, तूर जे आहे चांगली जोमाने वाढ होणार. जर खत दिलं त्याचा पूर्ण प्रकारे रिझल्ट जे आहे हा तुरीला येणार, ठीक आहे. तण तुमचं खत खाणार नाही. तर नक्कीच याने खूप जास्त जे हा फायदा आपला झालेला आहे. मित्रांनो, रिझल्ट जे आहे तुमच्या समोर आहे बघा. त्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे बघू शकता जी आपण ही कपाशी लावली आहे, ठीक आहे, मल्चिंगवर, त्याच्या मधात जे बेड आहे बघा, ही जागा आहे, या जागेवर सुद्धा तुम्हाला तण दिसणार नाही, ठीक आहे. आता हे जे आता निघालेलं तण आहे, पण इतकं भयानक तण होतं, इतकं भयानक तुम्ही विचारसुद्धा करू शकत नाही. इथे सुद्धा जे आपण जी आहे राऊंडअपची फवारणी केलेली आहे. तर मित्रांनो हे तुम्हाला आता मारायचं कशाने आहे, तुम्हाला हे जे मारायचं आहे टोपी घेऊन तुम्हाला मारायचं. जी टोपी येते 20-25 रुपये तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाणार. ती टोपी तुम्हाला नोझलच्या चार्जिंगच्या पंपाला लावायची आहे. डोस तुम्हाला घ्यायचा आहे राऊंडअपचा 100 ml, 70 ते 100 mlच्या दरम्यान, ठीक आहे, तण पाहून. इथे बघा निंदनाला जे आहे 1 रुपयासुद्धा लावलेला नाही आपण. यामध्ये पहिले आपण मिरची लावली ती बघू शकता, आता सुद्धा याची झाडं आहे काही काही बघा, ठीक आहे. मिरची लावली, त्यानंतर कपाशी, आणि याला एकही बाई, ठीक आहे, तुम्हाला खोटं वाटणार मित्रांनो, एकही बाई आपण निंदनाला लावलं नाही. 4 लाखाचं उत्पन्नसुद्धा काढलं आपण मिरचीमधून. त्यानंतर ही कपाशी तुम्ही बघू शकता, तुमच्या डोळ्यासमोर आहे. फक्त ज्या याला 60 दिवस झालेले आहे या कपाशीला बघा, आणि तुमच्या समोर आहे सगळं, ठीक आहे. तर मित्रांनो आता जाऊया आपण आपल्या सोयाबीनमध्ये. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो रिझल्ट किती जबरदस्त आलेला आहे. इतका क्लास रिझल्ट आला मित्रांनो की मला सुद्धा जी अपेक्षा नव्हती. बघा तुम्हाला जे आहे बिलकुल यामध्ये तण दिसणार नाही. इथे बघा, तर हा कमाल आहे मित्रांनो राऊंडअपचा, ठीक आहे. जो फवारणी करणार यामध्ये तो व्यक्ती कसा मारतो, ठीक आहे, ह्या गोष्टीवर तुमचा कमीत कमी नाही निदान म्हणजे 50% तरी ज्या गोष्टी डिपेंड करतात, ठीक आहे. मारणारा जे मित्रांनो खूप व्यवस्थित पाहिजे. आता इथे रिझल्ट बघा किती जबरदस्त रिझल्ट आला बघा. पूर्ण जे आहे काळे भोर असे जे आपले हे सोयाबीनचे आतमधले तास म्हणजे हे फटे बघा पूर्ण काळे भोर झालेले आहे, ठीक आहे. नाल्यासुद्धा बघा एकदम काळे भोर, ठीक आहे. त्यानंतर जो आपण म्हणतो राऊंडअपने इफेक्ट पडतो आपल्या सोयाबीनवर, तिथे सुद्धा तुम्ही बघू शकता बघा बिलकुल जे आहे सोयाबीनवर सुद्धा जे काही इफेक्ट झाला नाही, एकदम क्वालिटी जे आहे मेंटेन आहे. सुद्धा बघा जे आपण हळद लावली आहे यावर्षी लागवड केली आहे, ठीक आहे, फर्स्ट टाईम आपण लागवड केली आहे. त्या बाजूने सोयाबीनसुद्धा लागवड केली आहे. पण जी मधातली नाली आहे त्या मधातल्या नालीमध्ये मित्रांनो आपण निंदन जे आहे बिलकुल लावलं नाही, फक्त निंदन आपण वरतं लावलं आहे बेडवर, बरोबर आहे. तर खाली आपण पूर्ण जे आहे तणनाशकची फवारणी केली आणि रिझल्टसुद्धा जे आहे खूप जबरदस्त असे रिझल्ट आलेले आहे. बघा पूर्ण नाली जी आहे एकदम सप्पा आहे बघा. तर इथे सुद्धा जे आपल्याला मस्त रिझल्ट आले आणि एकदम कमी खर्चात, कारण आपल्याला जे आहे निंदन लावतो म्हटलं तर खर्च खूप जास्त. पहिली गोष्ट आपल्याला हळद निंदायलाच जे आहे आपल्याला मजूर मिळत नव्हतं, त्यानंतर विचार करा नाली निंदून काय फायदा. इकडे सुद्धा बघा मित्रांनो जे आपलं हे 3 एकरचं जवळपास क्षेत्र आहे आणि आपण मधात बघा सोयाबीनच्या मधात सुद्धा फट्यांनी तुम्ही बघू शकता इथे, हे बघा काहीच तण नाही आहे बघा. इथे सुद्धा आपण राऊंडअप मारलेला आहे, ठीक आहे. त्यानंतर नालीत सुद्धा बघा यावाला इथे सुद्धा तण तुम्हाला दिसणार नाही. मित्रांनो माहिती कशी वाटली नक्की सांगा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या, कारण मित्रांनो मेहनत लागते. धन्यवाद.